Lagnanantar Hoilch Prem या अत्यंत रोमांचक एपिसोडची सुरुवात होते ती मामी आणि रम्याच्या कारस्थानाने. मामी आणि रम्या गुपचूप नंदिनीच्या रूममध्ये घुसल्याय आणि तिथे पसारा घालून काहीतरी शोधत आहेत. मामी साड्या आणि गिफ्ट्स बघून आश्चर्यचकित होऊन बोलते, बापरे, केवढे गिफ्ट्स वगैरे सगळं आहे इथे. रम्यासुद्धा कपड्यांच्या गढ्या बघत असते. तेवढ्यात रम्याला एक टॅबलेट सापडतो. ती ओरडून मामीला बोलते, आई हे बघ गिफ्ट्स. पण मामीचं लक्ष दुसरीकडेच असतं. रम्या टॅब दाखवते. मामी विचार करते, बापरे, हे जर फोटो कुणी बघितले तर काय होईल ग याचं. ती रम्याला घाबरवत बोलते की जरा विचार कर, हे फोटो बाहेर आले तर काय काय होऊ शकतं. रम्या उत्सुकतेने तो टॅब ऑन करायचा प्रयत्न करते, पण बॅटरी डाऊन असते. मामी लगेच आपली पर्स मागते आणि त्यातून पॉवर बँक किंवा चार्जर काढून टॅबला कनेक्ट करते. टॅब सुरू होतो आणि दोघींचे डोळे विस्फारतात. मामी आश्चर्याने तोंडावर हात ठेवून बोलते, बापरे, टॅबमध्ये जीवा आणि काव्याचे रोमॅन्टिक फोटो असतात. मामी बोलते, आई गणे, किती फोटो आहेत रोमॅन्टिक. एका व्हिडिओमध्ये जीवा चक्क फ्लाइंग किस देत असतो. हे बघून मामीला धक्काच बसतो. ती बोलते, म्हणजे त्या सुनीताच्या कॅफेमध्ये भेटायचे हे दोघं? ओ, म्हणजे ते खरं होतं सगळं. पुढे अजून फोटो बघताना त्यांना अनिशाचा फोटो दिसतो. मामी बोलते, बघ, मी म्हटलं होतं ना तुला, हिला सगळं माहीत असणार. तेवढ्यात त्यांना एक व्हिडिओ दिसतो जिथे जीवा आणि काव्या रोमॅन्टिक डान्स करत आहेत. मामी कुत्सित हसून बोलते, बापरे, कोणापासून लपवलंय बघ ना. पण मग मामीला टेन्शन येतं. ती बोलते, रम्या, हे सगळं जर का पार्थने बघितलं तर त्या दुसऱ्या क्षणी तो माझ्याशी लग्न करेल आई. मामीला वाटतं की पार्थ हे बघून तुटेल आणि तिचा फायदा होईल. पण मग त्यांना प्रश्न पडतो की आता हे लोक नक्की कुठे आहेत, कारण त्यांचा प्लॅन तर कूर्गला जाण्याचा होता. ही माहिती काढण्यासाठी रम्या आपल्या घरच्या मोलकराणीला फोन करते. ती विचारते, काय गं, अहो तुम्ही घरी नव्हते, तुमची रूम साफ करायची होती ना, म्हणून फोन केला, करू का? आशा फोनवर चिडून बोलते, हे बघ, तू उगाचच फालतूचे प्रश्न विचारू नकोस, जा आणि बेडरूम आवरून घे नीट. रम्या हुशारीने विचारते, तुम्ही कूर्गला न जाता हा प्लॅन केलाय हे तुम्हाला आत्ता सांगतेय, ते सुद्धा मी विचारल्यावर? आशा वैतागून बोलते, अरे पण मग फार्महाऊसवर का जाताय? हे ऐकून रम्या आणि मामीला मोठा धक्काच बसतो. रम्या कन्फर्म करते, अच्छा ते फार्महाऊस काहीतरी म्हणाली, काय त्याचं? आशा सांगते की ते ना ते कुठेतरी ट्रिपला गेले होते ना कूर्गला, तर ते कॅन्सल झालं त्यांचं, आता ते आपल्या पनवेलच्या फार्महाऊसवर जात आहेत. हे ऐकून मामीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती कपाळावर हात मारून घेते, कारण मामी आणि रम्या स्वतःच आत्ता पनवेलच्या फार्महाऊसवर लपून बसलेले असतात. मामी घाबरून बोलते, अरे देवा रम्या, अगं त्यांनी आपल्याला इथे बघितलं तर?
दोघींची भंबेरी उडते. मामी म्हणते, नाही नाही नाही, एक काम करू, हे सगळं सामान आहे ना, हे आपल्या सूटकेसमध्ये भरूयात आणि घेऊन जाऊ. त्या धावपळ करायला लागतात, पण सूटकेस कुठेच दिसत नाहीये. मामीला आठवते की बॅगा तर खालीच विसरल्या आहेत. दोघी खिडकीतून बाहेर वाकून बघतात तर त्यांच्या बॅगा बाहेरच पडलेल्या असतात. मामी रम्याला ओरडून बोलते, जा जा जा, घेऊन ये पटकन. रम्या खाली पळत असताना मामी तिथेच रूममध्ये अजून काही पुरावा मिळतोय का ते शोधत असते. तिला एक गिफ्ट रॅपर सापडतं, ज्यावर लिहिलेलं असतं, "To the love of my life, Kavya, from Jiva." मामी ते वाचून थक्क होते. इकडे बाहेर पनवेलच्या फार्महाऊसवर जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या पोहोचतात. सगळे गाडीतून उतरतात. जीवा पार्थला विचारतो, किती दिवसांनी आलो ना आपण इथे? पार्थ बोलतो, खूप, जीवाच्या बर्थडेनंतर आत्ताच. सगळे हसतात आणि आपापल्या बॅगा काढायला लागतात. तिकडे आतमध्ये मामीला लाईटचं बटण सापडत नाहीये. ती अंधारात चाचपडत असते. शेवटी लाईट लागते आणि ती पुन्हा साड्या आणि सामान आवरायला घेते. बाहेर गाडीजवळ एक महत्वाचा सीन घडतो. जीवा शर्ट बदलत असतो किंवा काहीतरी ॲडजस्ट करत असतो, तेव्हा काव्या त्याला बाजूला घेऊन काळजीने बोलते, सगळं लपविशील जीवा, पण हा टॅटू कसा लपशील? सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो, जिथे जीवाने आपल्या छातीवर काव्या नावाचा टॅटू गोंदवलेला असतो आणि तो ते काव्याला दाखवतो. काव्या तेव्हा ओरडत असते की हे का केलं आणि तो आनंदाने ओरडत असतो. प्रेझेंटमध्ये जीवा काव्याला धीर देत बोलतो, यापुढे लपवायची गरजच नाही लागणार. मामी आणि रम्या धावपळ करत बॅगा घेऊन जिन्यावरून खाली उतरत असतात. त्यांची धडपड सुरू असते. मामी रम्याला ओरडत असते, लवकर आवर, ते कधीही येतील. तेवढ्यात त्यांना बाहेर जीवाची हाक ऐकू येते, आलो आलो, 2 मिनिटात आलो. जीवा, नंदिनी आणि बाकीचे जिन्यावरून वर येत असतात. मामी आणि रम्या बरोबर जिन्याच्या मध्यामध्ये अडकतात. मामी घाबरून बोलते, रम्या, जीवा बहुतेक वरती येतोय, तू आवर लवकर. पण आता उशीर झालेला असतो. जीवा वर येत असताना त्याला जिन्यावर मामी आणि रम्या दिसतात. तो शॉक होऊन बघतच राहतो. मागे नंदिनी आणि काव्या पण येतात. नंदिनी आश्चर्याने विचारते, मामी, काय एवढा दचकायला काय झालंय? मामीला घाम सुटलेला असतो. ती तोत्रत बोलते, मीच आहे ना, तू अचानक आलीस ना समोर, त्यामुळे दचकलं. नंदिनी संशयाने विचारते, तुम्ही आत्ता सकाळीच गेला होतात लग्नाला आणि काय म्हणजे लगेच परत आलात? मामी खोटं हसून सारवासारवी करत बोलते, हो ग, ते काय झालं माहितीये का, काल विक्रम नाही का ओरडला रम्याला कामावर, मग हिचं मनच लागेना प्रवासात. हिला सतत असं वाटत होतं की तिने लग्नाला प्रायोरिटी दिली, कामाला नाही. गिल्टी वाटत होतं ग हिला. नंदिनी भोळेपणाने ते ऐकून घेते. मामी पुढे फेकते, तेच ना, म्हणजे बघ ना मामी, जीवा किती मनापासून काम करतोय, शिवाय पार्थने बॅनर्जी ग्रुपचं कामसुद्धा मिळवलं, माझीच काही इम्प्रूव्हमेंट होत नाहीये ऑफिसमध्ये, म्हणून मग मी ठरवलं की आता कामावरच फोकस करायचा, म्हणून लग्न कॅन्सल केलं आणि मग आम्ही घरी आलो. नंदिनीला हे पटतं. ती बोलते, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही जाताना अगदी हट्टाने लग्नाला जायचंय म्हणून गेलात, मग नंतर तुम्हाला अचानक उपरती झाली, मग काय ते गिल्ट वगैरे काय ते वाटलं आणि मग तुम्ही परत आलात. मामी म्हणते, काय खरं बोलता काय खोटं बोलता काही कळतच नाही. नंदिनी तिला मध्येच थांबवते आणि बोलते, खरंच आहे मामी, एकतर मामा तुला ओरडला म्हणून मला असं वाटलं होतं की तू काम संपवून जाशील, ते तर तू केलंच नाहीस आणि मग तिकडे गेल्यावर तुला गिल्ट आलं आणि बाहेर गेल्यावरही तुम्ही मुलं काम करूच शकता की लॅपटॉप असेलच ना बरोबर? हे ऐकून मामी आणि रम्या पुन्हा अडचणीत येतात. मामी लगेच बोलते, नाही नाही, कुठे लॅपटॉप नेलाच नव्हता ना बरोबर, इथेच आहे म्हणून तर परत आलो आम्ही, चल करूयात, खूप काम आहे मला. नंदिनी त्यांना थांबवून म्हणते, मी अशासाठी विचारतीये की दुपारचं जेवण मी माझ्यासाठी आणि आशासाठी ऑलरेडी ऑर्डर केलेलं आहे. तुम्ही अशा अचानक येणार हे मला माहीत नव्हतं ना, त्यामुळे तुम्हाला धरलं नव्हतं जेवणात. मामी पोटातल्या भुकेला मारून हसून बोलते, अरे ठीक आहे, आम्हाला तशीही भूक नाहीये, आमचं पोट भरलंय. असं बोलून मामी आणि रम्या तिथून निसटून जातात. त्या दोघी जाऊन गेल्यावर पार्थ जीवाला विचारतो, हिला टॅटू दिसला नसेल ना? जीवा म्हणतो, नाही रे, मी नीट लपवलाय. काही वेळाने सगळे फार्महाऊसच्या लॉनमध्ये क्रिकेट खेळायला येतात. इथे वातावरण खूप रोमॅन्टिक आणि मज्जेमस्तीचं असतं. जीवा बॉलिंग करत असतो आणि काव्या बॅटिंग करते. जीवाने टाकलेला बॉल काव्या मारते. रन्स घेण्यासाठी धावपळ सुरू होते. जीवा आणि काव्या एकमेकांना धडकतात आणि काव्या पडणारच असते की जीवा तिला सावरतो. बॅकग्राऊंडला रोमॅन्टिक म्युझिक वाजतं. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात, पण लगेच सावरतात. इकडे नंदिनी बॅटिंग करत असते आणि पार्थ बॉलिंग. पार्थ तिला मुद्दाम स्लो बॉल टाकतो. ती मारते आणि धावते. पार्थ तिला पकडण्यासाठी मागे धावतो. त्यांच्यातली नोकझोक खूप क्यूट असते. एका बॉलवर नंदिनी आऊट होते, पण ती मान्य करायला तयार नसते. ती चिडून बोलते, no ball, no ball, no ball होता तो. पार्थ हसून विचारतो, नो बॉल कसला? नंदिनी लहान मुलासारखी हट्ट करत बोलते, क्रीजच्या बाहेर पाय होता. पार्थ तिला समजावतो, पाय वगैरे काही नव्हता, क्रीजच्या आतच होता, कसला नो बॉल? नंदिनी काही ऐकायला तयार नसते. ती बॅट घेऊन तशीच उभी राहते. पार्थ तिला मनवण्यासाठी जवळ जातो आणि अचानक तिला मिठी मारतो. नंदिनी आधी दचकते, पण मग हसते. हा सीन बघून जीवा आणि काव्याला सुद्धा हसू येतं. मग ते चौघे दमून लॉनवर गवतावर आडवे पडतात. सगळे खूप थकलेले असतात. जीवा छातीवर हात ठेवून आकाशाकडे बघत असतो. काव्या त्याच्या बाजूलाच पडलेली असते. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवते. इथे टाटूचा रेफरन्स येतो की ती त्याच्या जवळ आहे. पार्थ बोलतो, डेंजर क्रिकेट खेळो यार, माझे तर पायसुद्धा हलत नाहीयेत. जीवा म्हणतो, बोलिंग करून करून तर माझे हात दुखायला लागलीयेत. पार्थ बोलतो, पण भाई सेंचुरी मारली आपण आज, सेंचुरी, धम्माल आली एकदम. मग पार्थला भूक लागते. तो विषय काढतो, भाई जेवणाचं काय, या मुलींना माहिती असेल. काव्या आणि नंदिनी डोळे मिटून शांत पडलेले असतात. पार्थ हाक मारतो, ओ काव्या, नंदिनी, आहो उठा. पण त्या दोघी काही उठत नाहीत. पार्थ जीवाला म्हणतो, जीवा यांचं बघ ना जरा जाऊन, काय बोंबोंब लावलीये. जीवा हसून म्हणतो, अरे रोज करतो ना आम्ही स्वयंपाक, आज आज प्लीज तुम्ही करा काय करायचंय ते, आम्हाला जरा ब्रेक द्या रे, थकलोय आम्ही. काव्या आणि नंदिनी डोळे उघडून हसतात. नंदिनी म्हणते, ब्रेक द्या म्हणजे? हे बघा, मागच्या वेळेससुद्धा मी बनवलं होतं, यावेळेस मी नाही, जा. नंदिनी आणि काव्या स्पष्ट नकार देतात.
पार्थ म्हणतो, देशमुख, मागच्या वेळेस आपण इथे आलो होतो तेव्हा एकदा तुम्ही स्वयंपाक केलात. आम्ही रोज करतो स्वयंपाक, रोज. आम्ही कधी असं म्हणतो का, आज केलाय हा, उद्या नाही करणार, काल केला होता, आज नाही करणार, म्हणतो का आम्ही कधी? काव्या म्हणते, स्वयंपाक कोणी बनवायचा यासाठी माझ्याकडे आयडिया आहे. पार्थ उत्सुकतेने विचारतो, अच्छा, काय? काव्या म्हणते, चिठ्ठ्या. पार्थला हे ऐकून थोडं विचित्र वाटतं. तो म्हणतो, चिठ्ठ्या? खाली ये. मग पार्थ चार चिठ्ठ्या बनवतो. तो म्हणतो, या चिठ्ठ्यांमध्ये ज्या दोघांचं नाव येईल त्या दोघांनी स्वयंपाक बनवायचा. नंदिनी त्याला थांबवून म्हणते, थांबा, म्हणजे यात सुद्धा यांनी चीटिंग केली असणार काहीतरी. पार्थ निरागसपणे म्हणतो, हो, या चिठ्ठ्यांमध्ये तुमचं नाव लिहिलंच नसेल तर? म्हणजे आलं ना परत आमच्यावरच काम. नंदिनी म्हणते, नाही नाही, तू कशाला टेन्शन घेतोस? या दोघांपैकी एकाचंही नाव नाही आलं ना, आपण पुन्हा चिठ्ठ्या टाकायच्या. पार्थ तयार होतो. नंदिनी चिठ्ठ्या उचलते. सगळे उत्सुकतेने बघत असतात. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मामी आणि रम्याला नंदिनीच्या बॅगेत एक टॅटू पार्लरचं कार्ड सापडतं. मामी संशयाने ते बघते. इकडे किचनमध्ये जीवा पार्थला सांगत असतो, माझ्या मनात साचलेलं मी जोपर्यंत बोलून मोकळा होत नाही तोपर्यंत माझा भूतकाळ मला सुखाने जगू देणार नाही. जीवाच्या चेहऱ्यावर भीती असते की आपलं सिक्रेट बाहेर येईल. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.